प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्की गावात फळरोप आणि छत्री वाटप. पेण तालुक्यातील शिर्की गावात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नाई शिर्की फार्मर प्रोड्युसर कंपनीने उपसरपंच, कंपनीच्या अध्यक्षा वंदना म्हात्रे आणि सचिव कल्पेश पाटील यांच्या वतीने ग्रामस्थांना छत्री आणि कलमी हापूस आंबा रोपाची भेट देण्यात आली. प्रत्येकाच्या घरी जाऊन ही भेट देण्यात येणार असल्याचे अध्यक्षा वंदना म्हात्रे यांनी सांगितले. दरवर्षी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांना उपयोगी वस्तू आणून भेट देत असल्याचं सचिव कल्पेश पाटील यांनी छत्री वाटप प्रसंगी सांगितले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.